नमस्कार, आपण पाहताय Bharat news Marathi H D आणि मी आहे ऋषिकेश शेलार. प्रेक्षक हो, आज आपण आपल्या भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, असा आपला भारत देश आणि या भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन. त्यानिमित्तानं भारत न्यूज नेटवर्कचे चौदा कॅमेरे त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत आणि आमच्या चौदा कॅमेऱ्याच्या फोर के अल्ट्राच्या माध्यमातून ही सगळी लाईव्ह दृश्य आपण भारत न्यूज नेटवर्कच्या सर्व वाहिन्यांवरती एकाच वेळी एकाच क्षणी या ठिकाणी आपण बघतोय. राजपथावरती वेगवेगळ्या देशातून या ठिकाणी पाहुणे मंडळी आलेली आहेत भारताचा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी खास करण्यासाठी. आणि हा प्रजासत्ताक दिन आपल्यासाठी खास आहेच, परंतु भारत न्यूज नेटवर्क हे देशातील सर्वात मोठे न्यूज नेटवर्क असून या ठिकाणी आमच्या चौदा कॅमेऱ्यांच्या एच डी फोर के या अल्ट्राच्या माध्यमातून आपण ही सगळी दृश्य लाईव्ह बघताय. इतिहासात सर्वात प्रथम म्हणता येईल भारत न्यूज नेटवर्क चौदा कॅमेऱ्याने हे लाईव्ह दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवत आहे.